तर गाईज, आज जायचंय मला माहेरी आणि मी आता कानासाठी आणि राधासाठी बनवली पेज. इकडं चाललंय आमचं पॅकिंगचं काम. सेरेलॅक पॅक केलं, नागलीचं पीठ पॅक केलं आणि इकडं मुलांसाठी लावलेत अंडे, इकडं आमच्यासाठी चहा, हे पोरांसाठी आमलेटसाठी काढून ठेवले. तिकडं आजीबाई राहिला पोरं सांभाळून. आमचा अथांग राहिला लाडू खाऊन. कसे आले लाडू अथांग? छान आहे ना? आवडले का तुला? आमच्या ताई चहा पाणी करताना आमचा ब्लॉग बघताय. तुमची उद्या पूजा दोघं भाऊ बहिणीची. मम्मी अशी डिस्टर्ब करेल बरं का तुम्हाला. सो गाईज, रूम आवरला, मुलांच्या आंघोळी घातल्या, माझं आवरलं आणि आता मुलांचं परत आवरून देते, नवीन कपडे वगैरे घालून देते. काल बॅग पण भरली मी रात्री. ही बॅग. मी चालली माहेरी.
हा चार्जर कोणाचा आहे मग?
शुभ म्हणजे ते रिअलमीचं अडॅप्टर आहे आणि कॉर्ड आयफोनची. हॅलो गाईज, आम्ही चाललो मामाच्या गावाला. मस्त आमचे पोरं असे रेडी झाले. ए काना, थांब ना, थांब. त्याचं सर्व ओके, फक्त चप्पल घाल. चप्पल घाल बाबाकडून. बाबा म्हणतील माणूस ते कामाला होते. त्रिशू, हीच घाल, ती नको घालू, अशी घाल. मॅचिंग मॅचिंग मस्त टॉप आणि पॅन्ट मॅचिंग मॅचिंग आहे ना तुमची. ए काना इकडे. हे साधू बाबाला ओरडाव त्याला. हे बघ, तो काका रागवेल मला ना. मम्मी गाडीत बसल्यावर यांना फोन करायची आठवण द्या, चौफुलीवर येणार आहे ते.
हा, मी घेते तिला, राहू दे तू.
आमची राधा मॅडम झोपली आहे.
होय, तुला नारळ घ्यायचं का? मी
नाही जायचं कानू.
आता जा पुढे आजीजवळ.
हे पाय, हे लय तुरु तुरु धावत लय यायला काय उठली.
हो बाबा, डिक्की उघडा.
अबे, माझ्या हातातून बॉटल चटकते आवरावर.
ते जा आजीकडे आता.
काय याची बॉटल सांडणार नाही ना? हे पाय, याची बॉटल टिचली बर का, टिचली.
हे आता इकडे दे दरवाजाला लाव. काय करता आता?
काय काय राहिलं? जाऊ द्या ना, द्या ना ठेवून.
फराळाचं जायचं तर आपण बाई.
अरे बापरे, माझ्या हा
बाबा, ते बॅग कुठे त्याच्यातून पुढच्या कप्प्यातून फोन घे फक्त.
मागे ठेवली. हा कुठे चालली? भुरभुर चालली राधा आमची. चला चढा रे. हे आहे आता लय उद्योग करतील हे दोघं.
रुमाल घेतला का त्याच्यात? हा, आहे माझ्या हातात.
चला चला, चढा चढ बेटा. ते नाही ओढायचं गाडीचं. ते चप्पल खाली बसायची जागा नको खराब करू.
माझं लेकरू ग जाम झालं.
माझे गोंदू ग. मामी चालली भूर, मामी चालली भूर. तू मामीला मिस करशील बाई? हं? मामीला मिस करशील तू? हं, घे मामीचे केस सोडून.
आ? माझे बोखा आज कशा तीन तीन लाल लाल जण आहेत. तीन तीन तिघ रेड रेड आहेत. आमच्या का अथांगला बी घातला असता.
Happy birthday to you.
Athang पण मॅचिंग मॅचिंग.
इकडे नाही आहे रेडा.
Happy birthday to you.
डॉक्टरने एनजी दिलं होतं.
Happy birthday Yeshu.
ऐ ग.
Happy birthday to
बाई ग, सर्दी ग, सर्दी ग माझ्या बाईला. अगं बाई गो, काय ग बाई, काय ग बाई? आ उभं राहायचं तुला, उभं राहायचं, उभं राहायचं, गंमत बघायची.
my bus रोज इथंच आहे. जी माय बस रोज इथंच राहते.
हा चल. अगं बाई,
इथं इथं राहते, इथं
बाई ग.
पप्पा एसी थोडा कमी करा.
राहते, इथं राहते माय बस, इथं राहते.
तिला सर्दीचा लगेच शिंका बिंका यायला लागले.
आजी, तुला माय बस रस्ता माहिती आहे? हे बघ,
मुलांचे औषधं संपले होते आणि माहेरी गेल्यावर सर्दी खोकला त्यांना येतोच. मग त्याच्या पप्पांना सांगितलं होतं औषध आणून द्या. ते गावातच होते. मग त्यांनी आता औषध आणून दिले आम्हाला.
च्युइंगम.
तेवढंच पाहिजे होतं पप्पा.
हा काय दूध पितोय?
मी बाबाचं च्युइंगम दिलं, मी बाबाचं च्युइंगम दिलं होतं पप्पाला.
हा काय काय म्हणताय ते?
काच खाली कर.
झोपला नाही, दूध पितोय. कानू बाय कर पप्पाला, बाय कर कानू, बाय कर ना पप्पाला.
मी पप्पाचं च्युइंगम दिलं मा
गेला.
पप्पा ते कोण गाडी घ्यायची.
हे राहून जाईल हा.
हा माझे पप्पा, माझे पप्पा.
आजी, मामा तर घरी होता, मग तो इकडे कसा आला?
ए बाई,
हा ना, कसा आला हा मामा?
सोड ना बाळा, सोड ना. सगळं शेंबूड आलं.
मामा तुझा नाही ग बाई. काय म्हणणं आहे याच?
नको ना.
आमच्या गाडी छोटीची पहिले असं करायचं, मोबाईल ते करायचं.
लादा ये लादा, ये लादा. राधा नुसती नुसती
अगं बाई, तू मान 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 किती डेंजर करते बाई.
आगाऊ, नुसती आगाऊ. तुमचं काय चाललंय आता भाची आत्या भाचींच?
आम्ही गप्पा मारतोय ना ग. तिला गिफ्ट काय घ्यायचं ते विचारते मी. हम्म?
काय कंपल्शन नाही ना प्रत्येक वेळेस गिफ्ट द्यावाच असं?
मला घ्यायचं मेकअप किट. असं करायचं, असं मेकअप करायचं.
आमच्या आत्याने काय आम्हाला कधी गिफ्ट दिलं नाही होय.
काय पाहिजे तुला?
करायचं पाहिजे, मेकअप करायचं, असं करायचं.
आयुष्यभराचा खंत.
अशी असं लावायचं.
हम्म.
बरं,
तुझं वय आहे का तसं लावायचं?
खोटं खोटं
तू अजून थोडी मोठी हो, मग मी तुला तसं घेऊन देईन छान.
खोटं खोटंच.
खोटं खोटंच नाही, मी तुला, तू थोडी मोठी झाली का मग मी तुला खरं खरंच
हम्म खोटं खोटंच आहे ना आपल्याकडे. तुला मेकअप किट.
आजी, आजी,
घेऊन देईन, ठीक आहे? हम्म?
हम्म
हे पण चाल, हे पण असं
ओके ना?
हम्म.
चालू करावं तर लाईट का उघडतो आणि आपण हे बंद केलं तिथे पण लाईट.
काय झालं? नाशिकला गेली का तर मी आता काहीतरी बघते त्रिशूसाठी गिफ्ट.
पुढं पाय आता काय काय दिसणार बरं का, वाघोबा दिसणार इकडे जंगल आहे आता.
मला जर आवडलं ना तर मग मी घेऊन ठेवेल
आगे मैं सबको
पुढे लक्ष दे, तुला वाघोबा दिसणार नाही बरं का.
आजीकडे. ओके, मग तू ना समजा ना परत आली का मग आजी तुला देईल. ओके.
वाघोबा मोठं दाखव काय मला नुसतं पाहिजे.
हम्म? काय दाखवू? इथं बस. What's your what's your full name?
Name Trisha Shubham Khande,
What's your school name?
Board English Medium School.
Which is your favourite colour?
Yellow, pink
yellow pink
आणि ग्रीन.
ग्रीन बी.
Okay,
आणि व्हाईट.
हा हो बहीण, एकच सांगितलं.
Who is your friend?
हा, माझा माझा
फ्रेंड कोणते आहेत तुला? फ्रेंडचे नाव सांग.
शाळेचे खुशी
हम्म.
धर धर धर.
खुशी आणि राजश्री आणि काटकरे. आणि मला सांगू
हा.
आहेत का तुला फ्रेंड्स?
आता काय, आता काय सांगू?
What's your full name?
सांग Priyanka Shrikant Kadam.
What's your school name?
What is intelligent?
Which is your favourite colour?
Black.
Which is your favourite animal?
Cat.
Which is your favourite bird?
कावता.
A
काय आता कोणता सांगितलं?
कावता.
peacock, parrot.
Peacock.
प्रत्येक वेळेस बर्ड बदलतो बरं का.
पॅलेट.
आमची राधा मोठ्या मुश्किलने झोपवली. कळवण आले येईपर्यंत झोपली होती ती आणि सर्वच मुलं झोपले होते. मग पप्पा थोडे फ्रुट्स घ्यायला थांबले. सो गाईज, आमच्या गावात बघा कशी जत्रा भरलेली आहे. मी नेमकी क्लिप घ्यायची विसरली. इकडं फार कोपऱ्याला आलो, इकडं दुकानं कमी होऊन गेलेले. तर आमच्या घरचे म्हणतात तू जाय जत्रेला, मस्त सायंकाळी जिलेबी खाय. तुम्हाला पार्सल घेऊन जा जाताना, ताईला घेऊन जा.
नको नको.
आम्ही हलवाई, आम्ही हलवाई आहे आजपर्यंत.
पप्पा तुम्हाला आवडते ना, तुम्ही घेऊन जा. हा. आणि ताईला ड्रेस घेऊन द्या यात्रेतून.
पैसे देतो तुम्ही घेऊन.
एटीएम तुमच्याकडेच आहे ना. तर आम्ही आता थोड्या वेळात आमच्या घरी पोहोचू. तर बोके उठले आहेत, दोन पुढचे उठायचे बाकी आहेत.
मस्त स्वामीला घेऊन यायचं, मम्मी पप्पा सगळे यात्रेला या.
तुम्ही चला ना, थांबा सायंकाळपर्यंत आपण जाऊ सगळेजण. तुम्ही थांबशाल तर मी जाईल जत्रेत, मी एकटी नाही जाणार.
स्वामीला सांग,
तर गाईज, हे ना आमच्या गावाची जत्रा बघून हसू राहिली.
स्वामीला सांगून देतो बा तुझ्या ताईला जत्रात घेऊन जा.
हा तुम्ही सटाण्याची बघा, ही जाऊ द्या, ही छोटी ती. ये हमारा गाव है डांग सौंदाना.
तुला तमाशा बी येईल का आज? टेन्शनच नाही काय.
आ
तुकाराम खेडकर तमाशा येईल आज.
ई <laughs> तुम्ही थांबा ना पप्पा. सो गाईज, आम्ही पोहोचलोय आता घरी.
जिसू कुठं भेटाय आमच्या गावाला पाहिजे.
पाऊस चालूच होईल.
पाऊस
काय ब्लॉग बनवा आणि जिलेबी खा खात्या.
नाही हो.
एखाद्या पाण्यावरती बसून देऊ.
आहे का नाही
चला, काय नाही.
नाही हो.
हा हाय काय, चला.
हा नाही.
स्वामी, हिला आधी यात्रेत फिरून आण.
अरे बापरे. ये
हो हो नक्की.
हा मी
कोण आहे भाऊ?
थांबू
कोण आहे भाऊ?
यात्रेत जाणार.
थांबा म्हणे इथं.
कोण आहे भाऊ?
अहो यांनाच फिरायचं हे म्हणे लय भारी जत्रा आहे म्हणे, आम्हाला यायचंय तुमच्या गावात.
चला ना, जाऊन येऊ ना.
आधी तिला जिलेबी खाऊ घाल यात्रेत.
हा
कोण आहे? ना बाबा, मला
पप्पा, आमच्या पप्पांना जत्रा पाहायची बर का, घेऊन जा.
मला त्याला जसा पूर्ण ओळखतोय बा, मला अशी लटकून गेली ती.
ती लय गोंडस आहे अहो.
हम्म. लय भारी आहे ती. लहानपणी अलग दिसायचं, आता भारी दिसून राहिली.
ते पाय
लय लटकून गेली ती.
अंको अंको, काय झालं? काय झालंय?
बाहुली.
हा.
आता हे त्रिशूच्या मामाच्या गाव आहे बर का. तू आलाय ना इथे?
मग
कधी आणलं ते? ओ बाबा लागली रडायला.
अहो, काय झालं? हो, हिला घ्या रे, रडायला लागली.
नाही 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 नाही.
चल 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 मामीकडे.
हो बाबले बाबले.
ओ ग बाई ग, ओ मामी मामी मामीकडे.
नाही का नाही. अरे बा, ती माझ्याकडे आणला का?
ओ बाई ग, का बरं रडू नाही ग.
पाणी नाही घेतलं.
तर आमची वणीची जत्रा आता घरात शिरली.
काय झालं पिल्लूला?
घेतलं मी. नो नो नाही ग बाई.
गंगुले असे. अरे बापरे, राधा रडू राहिली, राधा रडू राहिली.
पप्पांनी घेतली होती ना.
आम्ही कंबर वाकाडत नाही ना. सीता ताई लवकर वर माय होय.
कानू
कोण आम्ही वर कोणाला वरमाया बनवते आता?
म्हणा स्वामी, म्हणे स्वामीनी मग तुम्ही वैसे म्हणा कानानी
हा बाई गण टाइम शो माय
अशी कशी चावल बेटा.
बनवून दूध बनवून देऊ का ताईचं? बसच म्हणलं. हा माझे दोन, ताईचे दोन आणि दीदीची एक, असे पाच एक मुलं तर एकत्र आले आणि एवढा गोंधळ झाला ना, आता पुढे तुम्ही गोंधळ बघू शकता काही. ओढू नका रे, ओढू नका ना.
हो ग बघू.
त्याला लहान बाळाचं आहे रे, लहान बाळाचं आहे हे, माझेच लहान झाले. ही चेहरे पाहून रडू राहिली पाय एवढ्या एवढे चेहरे.
नको लढू बाई, नको.
आपण आपण नो नो नो.
नाही पिल्लू, नाही नाही.
खेळ ना ती पण त्रिशा कशी खेळते पाय.
ती मस्त बघत होती पण स्वामी आला, स्वामीला पाहून घाबरली. मम्मी हे काय?
इथे वाढून ठेवलं, तुम्हाला तिकडे जायचं ना. हा?
तुझ्याकडे अशी अशी एक गादी होती ना ग?
माझ्या पोरांनी लगेच तोडून टाकलं. आणि इकडं त्या लहान बाळाचं त्रिशा टाकलं तोडून, माऊ रागवेल.
अगं राजूबाला राजूला दाखवते. राजू.
लाडू लाडू
तो गाइस, अभी हम थाली कटोरा लेके पहुंचे हैं हमारे लॉन्स में. हा आमचा जुना लॉन्स आहे आणि तिकडं नवीन लॉन्सचं बांधकाम चालू आहे. मागच्या वेळेस मी दाखवलं होतं ब्लॉगमध्ये. तर आमच्या घरात नॉनव्हेज बनवत नाही. स्वामी समर्थांची सेवा खूप स्ट्रॉंग चालते आमच्या घरात. तर आमचं घर बांधलं तेव्हापासून आम्ही कधी नॉनव्हेजमध्ये शिजवलं नाही. आम्ही इकडं लॉन्समध्येच बनवतो. तर आता भाजी बनली आहे, तर पोरांसाठी आधी खाऊ घालतो आम्ही पोरांना. ए, ते दोन आले नाही पाय रे, कुठं अटकले? इकडे पण एक चूल आहे, असा पसारा पडलाय. का ना इकडे डायरेक्ट रस्त्यावर जाशील पाच मिनिटात इकडे. तर गाईज, मी आता मुलांना खाऊ घालायला इथं बसली लॉन्सच्या. एकेकाळी ह्या लॉन्समध्ये माझं लग्न झालं होतं आणि आता ह्या लॉन्सची अवस्था काही अशी आहे.
केव्हा हा केव्हा ग हा
माझं लग्न इथंच झालंय केव्हा काय? तू नव्हती तेव्हा.
मग कुठं होती?
तू नव्हतीच.
मग कुठं होती मी?
अगं पण तू नव्हतीच ना, कुठं होती? कुठं काय सांगू आता तुला?
आता मला बघा.
ए जेवायचे. ए स्वामी, इथं लय ऊन आहे ना मम्मी, इथं म्हणे इथं बस.
इथे थोडी जायचंय.
अरे या पोरांना खाऊ घालायला
अय त्रिशू,
एवढं उन्हात माझा डोळा सुद्धा उघडून नाही राहिला.
तिकडे घ्यायचं आडव्या दारी, आडव्या दारीने तू टोप्यावरती घेऊन घे.
कुठं? तिकडे चल आपल्या त्या पो हा आडव्यात.
एवढंच घ्यायचंय ना?
हा ये पोरांनाच खाऊ घालाय.
चल मग. अय त्रिशू, चल बेटा.
ए इकडे तू त्रिशू, मार दिलं मी.
जेवढी मोठी जेवढी मोठी जागा ना तेवढी असं थांबायला पाहिजे.
मी तर खात म्हणजे मला एवढं आवडायचं, पण मला आता वास सुद्धा आवडत नाही. खाऊ घालायला सुद्धा जीवावर येते नॉनव्हेज. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेजचं जेवण होतं, माझ्यासाठी उसळ, वरण, भात, पोळी, शिरा असं जेवण होतं. मग मी पोटभर जेवण केलं. तर गाईज, असा राडा चालू आहे आमच्या घरी. एक बाळ झोपलं, दुसरं बाळ झोळीत टाकलंय, तिसरं बाळ हातात आहे आणि दोन बाळ बाहेर खेळू राहिले. तिचं मस्त भरपूर गप्पा गोष्टी झाल्या, भरपूर वेळ टाइम स्पेंड झाला, सर्वांचे जेवण चालू होते, मुलांची मस्ती चालू होती. त्यानंतर आता मी ताईंना लॉन्स दाखवण्यासाठी घेऊन चालली, कारण ताई बऱ्याच दिवसातून आल्या होत्या. सो गाईज, मी ताईंना लॉन्स दाखवण्यासाठी आणलं इकडे. तर बहुतेक आम्ही आलो तेव्हा इकडची फरशी होती का नाही, काही इकडे आलीच नव्हती मी, इकडूनच गेलो होतो ना. ही फरशी होती, ते पण साफ नव्हती एवढी. तर आता मस्त साफ पण झालेली.
मस्त झालं ना मोठं.
हम्म अजून तिकडचं बाकी आहे अजून.
हम्म. तुमचा एखादा कार्यक्रम करायचा का इथं?
तिकडे काय?
तिकडं असं अजून एक डोमी तो जेवणासाठी राहील. आणि आपण तिकडं आलो ना, तिकडे लाईट नाही.
हे बाया खोलत
आपण आता आलो.
अचानक वातावरण खूप बदललं गाईज, डायरेक्ट तुफान यायला लागलं इकडं. आता आम्ही घराकडे चाललोय, मुलांची नुसती मस्ती चालू आहे. त्यांना असं मोकळं लागतं रोज सायंकाळी इकडे घेऊन यायचं, नाही तर स्वामी खेळायला यांना मोकळं चोकळं पळू द्यायचं किती. प- पाहिलं का पाहिलं का ना
धुवायला पडेल कानात थांब आता.
बाबू, काय वारा आला बाबा. चला बाई, पाऊस सुरू झाला का काय?
हा ना.
इकडं कधी तुफान येतो बरं का ताई.
अचानक
ताई इकडं खतरनाक तुफान येतं, काही उडायला लागतं बरं का.
एवढं अचानक
बाबा पाऊस यायला लागला का? चला पटापटा स्वामी उचलल्याला. जोरात पाऊस आला बापरे. हे काय आहे? हे पोरड्याक जीवाला हे करता बाई. ए मेंटल आहे का? पहिले सुद्धा आवाज ए, घस का रे स्वामी? हा
अल्लाद पडलाय तो, स्वामीला लागला.
कुठं लागलं?
नाही लागलं. काय माहिती कसं काय बोललो. नाही नाही, तेलाने लागू दिलं, तेलाने लागू दिलं.
ऐ ग, आवाज नाही ना, आवाज काय बाबा? ऐ गो, कस काय? तर आमच्या माहेरी एवढं खतरनाक वातावरण असतं ना, आम्ही निघालो तेव्हा ऊन होतं आणि अचानक एवढा वारा आणि पाऊस सुरू झाला ना, आम्ही निघू सुद्धा शकलो नाही. आणि मुलं पण त्यात घाबरले, तिशू रडायला लागली आणि त्या गोंधळात स्वामी पण इतका जोरात पडला ना, त्याच्या पायातून रक्त यायला लागलं आणि आम्ही जाऊच शकत नव्हतो. शेवटी घरून गाडी बोलवावी लागली एवढ्या एवढ्या अंतरावर. आम्हाला समोर घर दिसत होतं पण आम्ही पोहोचू शकत नव्हतो, एवढी हालत खराब झाली होती. त्यात कान्हा पण रडत होता, कारण पत्र्यांवर जो पावसाचा आवाज होत होता तो खूप डेंजर होता आणि एवढा खतरनाक पाऊस होता ना की आम्हाला सुद्धा घाबरायला झालं होतं.
पावसाचं वातावरण
पागल झालाय तो पाऊस कधी.
हा ना, आतापर्यंत ऊन होतं, अचानक एवढा पाऊस आला ना, निघूच शकलो नाही आम्ही.
आम्ही सुट्टी घेऊन आलो
म्हणजे वातावरण वारा व्हायला वारा यायला लागला, आम्ही निघालो तेवढा धडाधड पाऊस यायला लागला.
तर मी असे पाऊस नव्हता मग.
त्या डोंगरावर ऊन येते पा, असं कसं?
ते काय, हा पाऊस कुठे पाऊस नसेल.
हा
आपल्या कसं गावात राहत होतं, मळ्यात नाही, मळ्यात येतं, गावात कसं राहत पाऊस? पाऊस असेच राहत.
मम्मी,
लॉन्स मध्ये गाडी बोलवावी लागली यायला.
या पाण्याने सगळं पाणी भरलं.
बाबो लय खतरनाक पाऊस आला, पोरं लागले रडायला.
या गाडीच्या दरवाजाचा काय किस्सा आहे पप्पा?
अगं ते अटकून बसत.
एखादं इमर्जन्सी.
ये डाउन पाऊस पाऊस को उल्लू बनाया पर मजा आया उल्लू बनाया.
मम्मींचा भाऊबीजचा कार्यक्रम झाला आणि आता ते निघाले.
हे बघ, लगेच जायचं आपल्याला.
आपल्याला उद्या जायचंय ना बेटा.
आजीवाली
टाकले ना मी त्याच्यात, एकदा बघ बरं.
तुझ्याकडे राहू देते का चावी? मला सांग हा.
आम्ही यात्रेत जाणार आहे बाई जलेबी खायला. त्रिशा आम्ही यात्रेत जाणार आहे.
उद्या जायचंय आपल्याला उद्याला.
ए का ना इकडे मम्मी.
अजून काय मी नाही काढलेली बरं का, काढेल
उभा उभा, हे काय आजी प्रेम अचानक.
तुला ते मामाच्या गावाला यायचं होतं ना?
नाही, थोडा तर म्हणजे होमवर्कला वही आणायची आम्हाला.
स्वामी मा- तू जाणार आहे उद्या पुण्याला.
तिला वही आणायची का?
तू हा, होमवर्कची वही
कशी वाली आणायची आहे?
स्वामी मामा हिला काहीतरी घेऊन दे
आणायची आहे.
हो हो हो, मग यात्रेत घेऊन
यात्रेतून बरं का माझ्या त्रिशूला.
हे बाय, हे बाय
आणि
जाऊ ना आम्ही.
चहा.
एक वही पण घेऊन दे. हा, वही घेऊन दे हा माझ्या त्रिशूला.
हा हो, वही पण घेऊन दे. चांगला खेळणे घ्यायला जाता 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 खेळणे घेऊन जा त्याला.
आता बास ना, आता बास ना.
मम्मीचे पदराचे.
हे बघ, कानू रडतोय का? रडतोय का कानू?
ए, धर, ए, तुला काय यात्रेत जायला, यात्रेत जायला, हं? यात्रेत जायला पैसे ठेव, त्याला नको दाखवू.
नको. पैसे दे तुला, शंभर रुपये.
हे काय अचानक आजी प्रेम?
सुट्टे नाही. ताई, शंभर रुपये का तुझ्याकडे?
मग काय काम आहे?
काय झालं, काय झालं?
काय काम आहे?
यात्रेत जा बरं का संध्याकाळी,
आमचेच आम्हाला देतो का?
हे बघ, हे बघ, तुला यात्रेत जायला पैसा.
यात्रेत यात्रेत जा. दर एक.
ओ बा, ओ बा, पैसे जमा केले ना बोत्रिशाने.
हा, गाडी घ्या. रडू नको. हे बघ, आता तू सा ऐक ना,
मम्मीला जिलेबी घेऊन दे. हा, मम्मीला जिलेबी घेऊन दे.
हा, मम्माला जिलेबी, बाबाला
हा,
पाहुणे पाहुणे एवढे शंभर रुपये हे बघ, मी काय सांगते, हे बघ, मम्माला त्रास द्यायचा नाही आणि तुझी शाळा चालू होणार आहे दोन चार दिवसात लगेच,
जिलेबी घेऊन जाऊ आपण. हा,
आपल्याला होमवर्क करायचं आहे, बुक आणायची ना.
त्याच्यामुळे आता तू इथं मजा करून घे.
अभ्यास करत राहायचं बरं का.
आपण फक्त चार दिवस आहे त्रिशू,
हा, आणि
हा,
नंतर जायचंच आहे.
हे बघ, त्रास द्यायचा नाही. हा, मावशीच्या बाहेर सुट्ट्यात.
अभ्यास करायचं बरं का, एबीसीडी लिहायची रोज.
ओ बा, ओ बा, ये कुठं पाय पडू राहिला?
तो कानू रडतो, कानू रडतो का पाहायचं बरं.
निघाला तो बाबाला घेऊन.
चला चला.
बरं का, मी काय सांगते.
पाय पडून घेतला त्याने अजून नाही का?
हा, आजीवाली.
वळण
हम्म, एवढं आजी प्रेम होत चाललंय.
ते घे मग.
बाय बाय.
अथांग बा.
ती गोड ग माझी बाई गो.
बाय.
तेवढ्याच बायका राहिलं मुलं.
त्रिशू कुठे गेली? रागात बसली.
ताई, ताई आपण रडायला येऊ तुम्ही.
माझे काने होते.
आता बाय. तू थांबला होता ना?
बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय कर, बाय. यांना सोडायला येऊ नये म्हणून. सो गाईज, तिकडे माझी मामी ड्युटी चालू होती आणि इकडे माझी मावशीची ड्युटी चालू झाली आहे.
याला खाऊच वाटतोय बघ.
बल्ब आहे भाऊ तो.
हे बघ मी काय आणलं.
त्या नातू शेतात काय करवा.
चला गाईज, या चहा शंकरपाळे खायला. आज मला आयता चहा आलाय डायरेक्ट. थोड्या वेळात जिजू आले आणि कानाने लगेच जिजूंना ओळखून घेतलं काका आहे असं. तो लगेच काका काका करत काकांकडे गेला. बराच वेळ काकांकडे खेळला. त्यानंतर तो झोपी आला होता, कारण आज तो फक्त गाडीत झोपला तेवढाच झोपला होता. मग त्याला झोपी लावलं. त्यानंतर मस्त ताई पण आल्या. आमच्या त्रिशूची मैत्रीण आली आहे तनू. खेळ बेटा, ही तनूला ओळखते ना तू? आ आपल्या घरी आली ती बघ.
खेळ ना तिच्यासोबत. आमचा कान्हा झोपलाय, अजून उठला नाही. आणि मी तर लिटरली एका जागेवरून हललेली सुद्धा नाही केव्हाची.
त्याचं नाव काय आहे?
कोणत्या हँगोरमध्ये मलाच माहित नाही. काय कोणाचे नाव याचं? याचं कान्हा आहे ना, कान्हा. तिचं त्रिशू.
हा का? मग आता माहितीच नाही.
अरे बापरे, तुला माहित नाही बाई.
ऐ, नाही. ऐ, याच्यात टाकायचं माहित काय ते?
गोंधन
अगं तू गोंधलं का बरं नाही?
कोण गोंधतं आजकाल?
अगं बाई, देव खाली लोटून देतो, नांदीवणी पण गोंदीवणी असा म्हणतो.
लोट लोटू दे, मी खाली जसू परत.
हा का?
पहिले सारखे मजा आला.
स्क्रिप्टेड होऊन गेले.
नाही, देव म्हणतो नांदीवणी.
तर गाईज, आमच्या ह्या दीदीच्या ननंदताई आहे, आलेल्या आहेत घरी. आमचा चालू आहे फराळ. पाहुण्यांपेक्षा आमच्या त्रिशूने जास्त फराळ हाणलाय. तर गाईज, बिचारा माझा भाऊ भांडे धुऊ राहिला.
चेंज केला का तू परत आता जिजूंसोबत?
हो, हाय बसलाय.
सिक्स्टीन आहे का? फिफ्टी?
आता बाळांतीन त्या रूमात असणार आहे, तर कान्हा त्या बाळाच्या आवाजाने झोपणार नाही. तर आमच्यासाठी मम्मींनी ही खोली तयार केली आहे आणि मस्त आता इथे गाद्या टाकून देणार आहोत आम्ही. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.